सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शुभ गुरुवार. तर गुरुपौर्णिमा येत आहे. गुरुपौर्णिमेला कोणत्या सेवा उपासना कराव्यात किंवा कोणत्या सेवा आपल्या चालू आहेत याबद्दल मी आधीही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर आज आपण पाहणार आहोत की आपण दत्त सेवेत आहोत, स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आहोत. तर आपल्या आपण या सेवेत का आलो? कारण की आपल्याला काही ना काही त्रास होत असतो, त्यामुळे आपण या सेवेत येतो. घरात आपल्या अडचणी चालू असतात, संकट दुःख आहेत म्हणून आपण सेवा करत असतो. तसेच या सेवा सतत आपल्या चालू असतात. दत्त माला मंत्र असेल, स्वामींचा तारक मंत्र असेल, सा स्वामींचा माला मंत्र असेल, असे अनेक प्रभावी मंत्र आहेत जे यापूर्वीही मी सांगितले आहेत. तर या मंत्रांच्या सेवेमध्ये सातत्य असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर आज असाच एक आपण मंत्र पाहणार आहोत जो दत्तप्रभूंचा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. तर तो आहे घोरकष्टोद्धारक स्तोत्र. तर या स्तोत्राची सेवा कशी करायची ते सांगणार आहे. त्यापूर्वी मी सांगते की हे स्तोत्र कुणी लिहिलं. तर जे स्वतः श्रीपाद श्री वल्लभ स्वरूप टेंबे स्वामी होते त्यांनी या स्तोत्राची निर्मिती केलेली आहे आणि हे स्तोत्र अतिशय प्रभावशाली आहे. या स्तोत्राच्या नावातच आहे घोर कष्ट उद्धार, म्हणजे तुम्हाला कितीही कष्ट असतील, घोर कष्ट असतील तर त्याचा उद्धार करण्याची ताकद या घोर कष्ट उद्धारक स्तोत्रात आहे. आपल्याला अनेक अडचणी येत असतात, त्या अनेक अडचणींपासून आपण सुटण्यासाठी किंवा आपल्याला मार्ग मिळण्यासाठी आपण स्वामींच्या सेवेत आलेलो आहोत. आणि त्यामध्ये कोणत्याही सेवा करताना एखादा दिव्य स्तोत्र आपण त्याचा त्या दिव्य स्तोत्राचं पठण करणं महत्त्वाचं आहे. जसं स्वामींचा जप करणं किंवा दत्त महाराजांचा जप करणं महत्त्वाचं आहे, तसंच एखादं दिव्य स्तोत्राची सातत्याने सेवा करणं महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र आपण जसं सातत्यानं वाचतो तसंच घोर कष्टोद्धारक स्तोत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये वाचू शकता. आता हे तुम्हाला कुठे उपलब्ध होईल तर गुगलवर उपलब्ध होईल, यूट्यूबला तुम्हाला उपलब्ध होईल किंवा जे गुरुचरित्राचे छोटंसं पुस्तक आहे बघा, चौदावा अध्याय सेपरेट मिळतो, तर त्याच्याही पहिल्या पेज नंबरवरती हे तुम्हाला मिळून जाईल. तर हे घोरकष्टोद्धारक स्तोत्र वाचायला फक्त एक मिनटं लागतो. तर आता ते घोरकष्टोद्धारक स्तोत्र मी तुम्हाला पुढे देणार आहे स्क्रीनवर. आता याला नियम अटी काय आहेत का, तर तुम्ही सकाळी स्नान केल्यानंतर केव्हाही नित्यसेवेमध्ये हे घोरकष्टोद्धारक स्तोत्र वाचू शकता. आता ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची आहे त्यांच्यासाठी सांगते, तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा अकरा दिवस, एकवीस दिवस, एकावन्न दिवस किंवा एकशे आठ दिवस करू शकता. आता ही सेवा करताना तुम्हाला काय करायचं आहे, अकरा दिवस सेवा करणार असाल तर पहिल्या दिवशी दत्त महाराजांच्या किंवा स्वामींच्या समोर बसून ह्याचं वाचन करायचं आहे. आसन घ्यायचं, महाराजांच्या समोर संकल्प सोडायचा, तुमच्या काय त्रास आहे, काय कष्ट आहे ते महाराजांना सांगायचं आणि या सेवेला सुरुवात करायची. अकरा दिवस दररोज अकरा वेळा हे घोर कष्टोद्धारक स्तोत्राचं तुम्हाला वाचन करायचं आहे.
तर एक एक्कावन्न दिवस करणार असाल तर दररोज अकरा वेळा एक्कावन्न दिवस तुम्हाला करायचा आहे. मासिक धर्म आला तर त्या मासिक धर्मामध्ये स्किप करा. विटाळ आला, सुतक आलं तर नव्याने सेवेला सुरुवात करा. तर ही सेवा झाली. आता याला जर पाळायचं असेल तर तुम्हाला काय पाळायचं आहे? कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे. दत्त महाराजांच्या कोणत्याही सेवेत मांसाहार चालत नाही. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा संकल्पयुक्त सेवेसाठी. तर आता हे स्तोत्र कुणी लिहिलं, कसं वाचन करायचं ते सांगितलं. आता या स्तोत्र मी तुम्हाला पुढे देणार आहे. एक मिनटं फक्त याला वाचायला लागतो. मनोभावे स्वामींना संपूर्ण शरण जाऊन तुम्ही या सेवेला सुरुवात करा. आपण कितीही कष्ट करत असलो तरी आपल्याला गुरुबळ आपलं स्ट्रॉंग असणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी गुरूंची सेवा खूप महत्त्वाची आहे. जे कोणी करत नसतील गुरूंची सेवा त्यांनी अवश्य गुरुपौर्णिमेपासून सुरुवात करा आणि गुरुपद घ्या. ग्रहपीडा असेल, काहीही त्रास असेल तर गुरुबळ आपल्याला यातून सगळ्यातून तारून नेतं. कष्टाला नशिबाची साथ असणं अतिशय महत्त्वाचं आहे. गुरुबळ असणं महत्त्वाचं आहे. गुरूंमुळे आपलं नशीब बदलतं, हेही शाश्वत सत्य आहे. आणि ब्रह्मांड नायक आहेत स्वामी, ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक आहेत. त्यामुळे या दिव्य स्तोत्राचं तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करून पहा, अतिशय प्रभावशाली आहे. आणि नित्यसेवेमध्ये वाचलं तरीही तुम्हाला दररोज येणारे काही त्रास असतील, संकट असतील, कष्ट असतील तर त्यातून तुम्हाला मार्ग दाखवण्याचं काम स्वतः दत्त महाराज करत असतात. दत्त महाराज एवढे साधे भोळे आहेत की त्यांचं तुम्ही गायनातून सुद्धा स्मरण केलं ना तरी ते प्रसन्न होतात. गायन अतिशय दत्त महाराजांना प्रिय आहे. त्यांचं गायनातून स्मरण केल्यानंतर ते सदैव त्यांच्या घरी राहतात व अखंड लक्ष्मी नांदते असं गुरुचरित्रात वर्णन आहे आणि हे अनुभव सत्य आहे. त्यामुळे सर्वांनी ही सेवा करा. घोरकष्टोद्धारक स्तोत्राची सेवा अतिशय प्रभावशाली आहे. कोणत्याही गुरुवारपासून, कोणत्याही शुक्रवारपासून किंवा गुरुपुष्यामृत योगापासून या सेवेला सुरुवात करा किंवा कोणत्याही शुभ दिनापासून या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. तर पुढे पाहूयात घोरकष्टोद्धारक स्तोत्र कसं वाचायचं. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभं त्वं सदैवं श्रीदत्तास्मानं पाहि देवाधिदेवं. भावग्राह्यं क्लेशहारिणं सुकीर्ते घोरोत्कष्टोद्धारस्मा नमस्तस्ते. त्वन्नो माता त्वपितात्मो दीपस्त्वं त्राता योगक्षेम कृपा सद्गुरु सद्गुरुस्त्वं त्व सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरकष्टोद्धार स्मा नमस्तस्मै. घोरकष्टोद्धारक स्मा नमस्तस्मै.
पापं तापं व्याधिमाधींच दैन्यं भीती क्लेशं त्व हराशु त्वं दैन्यं त्रातारणो वीक्षम ईशास्तं जूर्ते घोर उत् घोरकष्टोद्धार स्मा नमस्तस्मै घोरकष्टोद्धार स्मा नमस्तस्मै. नान्यस्त्राता नापि ताता न भर्ता तत्त्वो देवं त्व शरण्योकहर्ता कुर्वात्रेयानुग्रहं पूर्णराते घोरकष्टोद्धार स्मा नमस्तस्मै घोरकष्टोद्धार स्मा नमस्तस्मै. धर्मे प्रीती सन्मती देवभक्तिं धर्मे प्रीती सन्मती देवभक्तिं सत्संगाप्ती देहि मुक्ती च मुक्तिं भावासक्ती चाखिलानन्दमूर्ते घोरकष्टोद्धार स्मा नमस्तस्मै घोर उत् घोरकष्टोद्धारक स्मा नमस्तस्मै. श्लोकपञ्चकमेधतो लोकं मङ्गलवर्धनं प्रपठे नियतो भक्ता स श्रीदत्तप्रियो भवेत्. प्रपठे नियतो भक्ता स श्रीदत्तप्रियो भवेत्. इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित घोरकष्टोद्धरण स्तोत्र संपूर्णम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर या पद्धतीने वाचा. वाचताना जर काही चुका झाल्या असतील, संस्कृत शब्द आहेत, तर दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी क्षमा मागते. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.